नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या हिताचा महत्त्वाचा निर्णय, राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार 9% वेतन थकबाकी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. कर्मचाऱ्यांचे वेतन थकबाकी 9% व्याजासह अदा करण्याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये राज्य शासनाचे शालेय व क्रीडा विभागाकडून दिनांक 23/1/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार थकबाकी याचिकाकर्ते यांना अदा करणे आवश्यक असल्याचे शिक्षण संचालक पुणे यांनी त्यांच्या दिनांक 3/10/24 रोजी शासनास सादर केलेल्या प्रस्तावान्वये काही कृष्णा मोरू पाटील देशमुख विद्यालय, तुळीज, नालासोपारा, जिल्हा पालघर शाळेतील 6 कर्मचाऱ्यांना वेतन अनुदान थकबाकी अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. वेतन थकबाकीची रक्कम 4,96,94,544 व त्यावरील 9% व्याजाची रक्कम 44,72,508 रुपये अशी एकूण 5,41,67,052 रुपये इतकी रक्कम अदा करण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर वेतन थकबाकी अदा करण्यासाठी शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद पालघर यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. तसेच सदर थकबाकी अदा करून अनुपालन अहवाल शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार वरील नमूद शाळेतील 6 सहशिक्षकांना थकीत वेतन अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन देयक अदा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट करण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.